मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरात मीठ हे असतं. मीठ फक्त अन्नातच उपयोगाचं नाही, तर त्या मिठामुळे आपल्या घरातील आर्थिक अडचणी ज्या असतात त्या देखील दूर व्हायला मदत होते. वास्तुशास्त्रानुसार मिठाला खूप महत्त्व दिलं जातं. जर योग्य पद्धतीने आपण मीठ वापरलं तर ते आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार देखील करू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिठाचेच काही उपाय जाणून घेणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिठाच्या डब्यामध्ये किंवा त्या मिठाच्या बरणीमध्ये एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होणार आहेत आणि आपलं नशीब बदलून जाणार आहे. तर कोणत्या वस्तू आपल्याला मिठाच्या डब्यात किंवा मिठाच्या बरणीत ठेवायच्या आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी अडचणी सुरू असतात. कोणाच्या घरात भांडणं तंटे असतात, कोणाच्या घरात आर्थिक अडचणी असतात, कोणाला मानसिक स्वास्थ्य लाभत नाही. जर तुमच्याही घरात अशा अडचणी असतील तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तुमच्या घरात भांडण तंटा आहे, तुम्हाला मानसिक स्वास्थ्य लाभत नाही, घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असतील तर एक साधा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्ही घरामध्ये केल्यामुळे घरात स्थैर्य प्राप्त करू शकता. हा उपाय करण्याला तुम्हाला काही पैसे लागणार नाही, फुकट हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. फक्त मिठाच्या बरणीमध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे, जी वस्तू ठेवल्यामुळे तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या चुटकीसरशी दूर होऊ शकतात. तुमच्यामध्ये टॅलेंट आहे, तुमच्यामध्ये सर्व चांगले गुण आहेत, मात्र एखादी गोष्ट तुम्ही साध्य करू शकत नसाल, प्रत्येक काम जे आहे ते शेवटच्या टप्प्यावर जाऊन जर अडकत असेल किंवा तुमचे काही कोर्ट कचेरीचे कामं असतील तर त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुम्ही खूप सारे उपाय करून थकला असाल तर हा एक रामबाण उपाय आहे. फक्त हा एक शेवटचा म्हणून हा उपाय करून बघा, नक्कीच याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला 100% भेटेल. तर हा जो उपाय आहे यासाठी आपल्याला मीठ लागणार आहे, कारण मीठ जे आहे ती प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण एक वेळ साखर नसेल तर चालेल, पण कोणत्याही वस्तूमध्ये मीठ नसेल तर ती चालत नाही, ती वस्तू बेचव लागतात. मिठाशिवाय सर्व पदार्थ बेचव असतात. मीठ जास्त जरी झालं तरी त्यांची चव नीट लागत नाही. त्यामुळे मिठाचा योग्य वापर आपल्या आयुष्यात असला पाहिजे. म्हणूनच मिठाला खूप सारं महत्त्व आहे.
बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वयंपाकघरात मिठाचा डब्बा असतो, बरणी असते. तर मीठ हे कधीही स्टीलच्या, प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही. मिठासाठी नेहमी काचेचं भांडं वापरायचं आहे, काचेची बरणी आपल्याला वापरायची आहे. त्यामुळे मिठाचा सकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये पडत असतो. जर तुम्ही मीठ स्टीलच्या, प्लास्टिकच्या भांड्यात ठेवत असाल तर ती चूक आजपासूनच बंद करा. मिठासाठी नवीन काचेची बरणी खरेदी करा आणि त्यामध्ये मीठ ठेवायला सुरुवात करा. मीठ प्लास्टिकच्या किंवा मग स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात ठेवल्यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम होत असतात. मिठाच्या डब्यामध्ये आपल्याला जी वस्तू ठेवायची आहे ती सर्वांच्याच घरामध्ये सहजरित्या उपलब्ध होणार आहे. तिच्यासाठी देखील आपल्याला काही वेगळा खर्च करण्याची गरज नाही. मसाल्याचा तो पदार्थ आहे. तर ती वस्तू म्हणजे लवंग. आपण आपल्या स्वयंपाकामध्ये बऱ्याचदा ही गोष्ट वापरत असतो, त्यामुळे लवंग म्हणजे काही नवीन वस्तू नाही आहे. लवंग देखील आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आढळते. मिठाच्या बरणीमध्ये आपल्याला लवंग ठेवायचे आहे. तर किती? फक्त दोनापेक्षा अधिक लवंग आपल्याला ठेवायचे आहे. म्हणजे तुम्ही 3, 5 अशा लवंग ठेवू शकता. 1 किंवा 2 लवंग आपण त्या मिठाच्या बरणीमध्ये ठेवायच्या नाही आहे. लवंग ठेवताना अशी दक्षता घ्यायची आहे की मिठाचे जे भांडं आहे ते काचेची बरणी असली पाहिजे, काचेचं भांडं असलं पाहिजे आणि मग त्यामध्ये आपल्याला दोनापेक्षा अधिक, तुम्ही 3 लवंगा ठेवू शकता, 4 ठेवू शकता, 5 ठेवू शकता. तर जास्तीत जास्त तुम्ही 5 लवंगा ठेवू शकता किंवा 3 लवंगा ठेवा, दोनापेक्षा अधिक फक्त आपल्याला ठेवायच्या आहे. लवंग ठेवताना त्या खंडित झालेल्या नसाव्या, अख्ख्या, म्हणजे त्यांचं जे फूल, खाली जी दांडी असते ते सर्व त्यांचं असल्या पाहिजे. खंडित झालेल्या लवंगा आपल्याला त्या बरणीमध्ये ठेवायच्या नाही आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा उपाय केल्यामुळे पैसा असाच आपल्या घरी येईल का? असे जर केले असते तर काम करण्याची गरज देखील पडली नसती. पण आपण हे समजून घेतलं पाहिजे की कष्ट केल्याशिवाय तुमच्याकडे धन येणारच नाही, कष्टाशिवाय पर्याय नाही. मात्र तुमचा जो कष्टाने पैसा येतो, तुम्ही जे काही कष्ट करतात त्याचा मोबदला तुम्हाला मिळतो, जे काही पैसे असतात, धन असतात ते व्यवस्थित टिकून राहावं, आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती निघून जावी, घराला स्थैर्य प्राप्त व्हावं, घरातील वातावरण आनंदाचं राहावं, उत्साहाचं राहावं, आपण जे काही कष्ट करतो त्याचा मोबदला आपल्याकडे टिकून राहावा, त्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. फक्त कोणताही उपाय आपण जेव्हा करतो तो श्रद्धापूर्वक करायचा, म्हणजे त्याचं फळ आपल्याला 100% मिळतं. जेव्हा तुम्ही या लवंग ठेवाल, कालांतराने त्या खंडित झाल्या, त्यांचं फूल तुटलं, तर तेव्हा तुम्ही त्या लवंगा बदलून पुन्हा नवीन लवंगा त्या मिठाच्या बरणीमध्ये ठेवू शकता.
कोणत्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता. कोणत्याही वारी तुम्ही मिठाच्या बरणीमध्ये लवंगा ठेवू शकता. समजा शुक्रवारी, शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे, शुक्रवारी हा उपाय केला तर खूपच चांगला आहे. शुक्रवारच्या दिवशी नाही जमलं तर तुम्ही नंतर हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यामध्ये तुम्ही हा उपाय करू नका. तुमची मासिक पाळी, सुतक, विटाळ जे काही असेल ते मिटलं की त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच मिठाच्या बरणीमध्ये लवंगा ठेवू शकता. हा झाला लवंगांचा उपाय. तुम्हाला कळालंच असेल की मिठाच्या डब्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे आपलं घर पैशांनी भरून जाणार आहे. आणखी एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगते. गुरुवारीच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी गंगाजल आपल्याला लागणार आहे. तर थोडंसं गंगाजल तुम्ही घ्यायचं आहे ग्लासमध्ये, एखादा कपभर 2-3 चमचे गंगाजल आपण घ्यायचं आणि त्या गंगाजलामध्ये 1 चमचा आपल्याला पांढरं मीठ, काळं मीठ किंवा सेंधव मिठाचा वापर करायचा नाही, पांढरं मीठ त्या ग्लासमध्ये, त्या गंगाजलामध्ये मिसळून ठेवायचं आहे. आणि तो जो ग्लास आहे तो ग्लास लाल रंगाच्या कपड्याने झाकून कोणत्याही खोलीच्या एका कोपऱ्यामध्ये आपण ठेवायचा आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, घरात काही दोष असतील तर ते शोषून घेतले जाते. समजा तुम्ही एक ग्लासभर गंगाजलामध्ये मीठ मिसळून ठेवलं आहे तर दर 15 दिवसांनी आपल्याला ते पाणी बदलत राहायचं आहे. पुन्हा तो ग्लास स्वच्छ करून गंगाजल भरून त्यामध्ये मीठ मिसळून पुन्हा तो ग्लास आपल्याला खोलीच्या एका कोपऱ्यात लाल रंगाच्या कपड्याने झाकून ठेवायचा आहे. शक्यतो अशा ठिकाणी ठेवा जिथे लहान मुलं, कोणाचीही नजर पडणार नाही, तर अशा सुरक्षित ठिकाणी आपल्याला तो ग्लास ठेवायचा आहे. हा सुद्धा एक मोफत उपाय आहे. या उपायामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा असतील, घरातील काही भांडणतंटे असतील ते देखील मिटायला मदत होईल आणि घरात जर एखादी नकारात्मक विचारांची व्यक्ती आली तर त्याचा कोणताही परिणाम आपल्या कुटुंबावर होणार नाही. त्यामुळे हा देखील उपाय साधा सोपा आहे, नक्की करून बघा. तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या काही आर्थिक अडचणी असतील त्या देखील दूर होतील आणि घरात पैसे येण्यासाठी नवीन मार्ग खुले होतील. म्हणून हे दोन्ही उपाय तुम्ही करून बघा. नक्कीच त्याचे परिणाम लगेच नाही पण हळूहळू तुम्हाला दिसायला लागतील आणि तुमचाही या उपायांवरती नक्की विश्वास बसेल. तर लवंग आणि गंगाजलाचा मिठाचा उपाय नक्कीच करून बघा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.